बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भीमा कोरेगावच्या धर्तीवर विजयस्तंभाची प्रतिकृती उभारण्यात येणार आहे. याची पायाभरणी शुभारंभ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते करण्यात आले. तसंच शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जयस्तंभाच्या कामासाठी जी मदत लागेल ती मदत करण्याचे आश्वासन आमदार यड्रावकर यांनी दिले. गणेशवाडी हे राज्यातील शेवटचे गाव आहे. हे शेवटचे गाव असले तरी शाळा, महाविद्यालय, हॉस्पिटलसह गावचा विकास झाला पाहिजे. जे कोल्हापूरला मिळते ते शेवटच्या गावाला मिळालं पाहिजे, असं प्रतिपादन डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी यावेळी केलं.